और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंगला जे काही रील्स चालू आहे त्यावरती बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण vn code use करून बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ह्या व्हिडिओला लाईक पण नक्की करायचं आहे. तर मित्रांनो, जे काय आपलं vn application आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि आज जे काय आपण vn code use केलं आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्हाला जाऊन vn code जो आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. vn मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. तुम्हाला वरी यू आर प्रोजेक्टचं नाव दिसत असेल, बघू शकताय. त्याच्या साईडला तुम्हाला एक स्कॅनरचा ऑप्शन दिसत असेल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो, आता स्कॅनरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला वरीच गॅलरीचं ऑप्शन दिसत असेल, त्याच गॅलरीवरती टच करून घ्यायचं आहे. आता गॅलरीवरती टच केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुमचे जे काही इमेजेस असतील तुमच्यासमोर दिसून येतील. तुम्हाला असं वरच्या साईडला येऊन जायचं आहे. मी जो काय तुम्हाला स्कॅनर दिलेले ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. ते स्कॅनर इथं टच करून घ्यायचं, बघू शकता स्कॅनर ॲड होऊन जाईल. एक मिनिट, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा जो काय मोबाईल डाटा आहे तो ऑन ऑन ठेवायचा आहे, त्याच्याशिवाय हे जे काय स्कॅनर यूज होणार नाही. आता जो काय आपला स्कॅनर आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही स्कॅनर ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. तुमचा जो काही व्हिडिओ आहे म्हणजे आपला जो काही व्हिडिओ तुमच्यासमोर येऊन जाईल अशा टाईपमध्ये. तुम्ही खाली यूज टेम्पलेटवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला इथे इमेज ॲड करण्याचा ऑप्शन येऊन जाईल, म्हणजे तुम्हाला इथे इमेज ॲड करावं लागणार आहे कुठला पण एक. तर जो काही तुमचे इमेजेस असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. तुम्ही प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज पण ॲड करून घेऊ शकताय किंवा तुम्हाला एका इमेजवर पण हा व्हिडिओ पूर्णपणे बनवू शकताय. एकाच इमेजचा व्हिडिओ जर बनवायचा असेल तर तुम्हाला एक इमेजवरती टच करायचे आहे. इमेजवरती टच केल्याच्या नंतर तुम्ही रिप्लेसवरती टच केलं की पूर्ण जे काय आपले इमेजेस आहेत ते सर्व खाली एकच इमेज ॲड होऊन जाईल. जर तुम्हाला वेगवेगळे इमेजेस प्रत्येक बीटमध्ये ॲड करायचे असतील तर तुम्हाला इथे कॅन्सलवरती टच करायचं आहे आणि इथं तुम्हाला प्रत्येक जो काही इमेज असेल तुम्हाला असं एक एक करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा टाईपमध्ये तुम्ही इमेजेस पण ॲड करू शकता किंवा तुम्ही सिंगल इमेजचा पण व्हिडिओ बनवू शकता. तर माझ्यापाशी तर आता पूर्ण इमेज काही दिसत नाही आहे, तरी बघूया आपण ॲड करून घेऊया. ॲड करून घ्यायचं. आता तुम्हाला आता एक्केचाळीस इमेज लागणार आहेत पूर्णपणे, तेवढे काही नाही आहे तर आपण इथं रि रिप्लेसवरती टच करून घ्यायचे. तर तुम्ही रिप्लेसवरती टच करून घेऊ शकता, सिंगल इमेजचा पण व्हिडिओ बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला एकच इमेजचा बनवायचा, यूज टेम्पलेटवरती टच करून तुम्ही सिंगल इमेजचा पण बनवू शकता. तुम्ही ते सिंगल इमेजचाच बनवतो, आपल्याकडे पूर्ण इमेजेस नसल्यामुळे. तर तुम्ही नेक्स्टवरती टच करून घ्यायचे. आपले इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर इमेजेस पूर्णपणे ॲड झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर आपला जो काही व्हिडिओ बनवून येऊन येऊन जाईल, तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. आणि वरील जे काही शेअरचं ऑप्शन आहे मित्रांनो त्यावरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा आणि बघू शकता टेन एटी पी किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवायची आहे, टेन एटी पी ठेवली तरी चालेल. आणि एफ पी एसला तुमच्यानुसार तुमच्या मोबाईलनुसार ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन vn code आणि ट्युटोरियल व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन येणार आहेत. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.